तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन झाले. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला होता. पण मित्रांनो, या दुःखाच्या सावलीत रायगडाच्या गुप्त दालनामध्ये एक अत्यंत भयंकर कारस्थान शिजत होतं. एक असं कारस्थान ज्याचा उद्देश होता स्वराज्याच्या कायदेशीर वारसदाराला युवराज संभाजी महाराजांना गादीपासून दूर ठेवणं. ज्या शंभूराजांनी स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं त्यांनाच कैद करण्याची योजना आखली जात होती. पण प्रश्न असा आहे, शिवरायांच्या मृत्यूनंतर अवघ्या काही दिवसातच स्वराज्याला आतून धोका का निर्माण झाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत इतिहासाचं ते काळं पान जे आजही अनेकांना माहिती नाही. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मित्र हो, सुरू करूया. शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी जाणीवपूर्वक पन्हाळगडावर असलेल्या संभाजी महाराजांपासून लपवून ठेवण्यात आली का? कारण रायगडावर अष्टप्रधान मंडळातील काही प्रभावशाली मंत्री आणि दरबारी कारभारी गुप्त खलबत करत होते. या कारस्थानामागे दोन मुख्य कारणं होती. पहिलं, संभाजी महाराजांचा धाडसी, करारी आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणारा स्वभाव, जो भ्रष्ट कारभाऱ्यांना धोकादायक वाटत होता. आणि दुसरं, सोयराबाई साहेबांच्या मनात आलेला आपल्या पुत्राला म्हणजेच राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा विचार. पण या विचाराचा फायदा घेऊन काही लोकांनी स्वराज्याच्या एकनिष्ठतेलाच सुरुंग लावला. इतिहासातला मोठा प्रश्न इथेच निर्माण होतो, हे लोक राजारामांसाठी लढत होते की स्वतःच्या सत्तेसाठी? हे कारस्थान इतकं भयानक होतं की संभाजी महाराजांना पन्हाळगडावरच अटक करण्याचे आदेश सुटले. जनार्दन पंत हनुमंते, अण्णाजी दत्तो यांच्यासारख्या प्रभावशाली व्यक्तींनी फौजा घेऊन पन्हाळ्याच्या दिशेने कूच केली. एवढंच नाही, काही बखरी आणि ऐतिहासिक संदर्भानुसार संभाजी महाराजांना अन्नातून विष देण्याचाही प्रयत्न झाल्याचं नमूद केलं जातं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं, कारण शंभूराजे फक्त पराक्रमी योद्धा नव्हते, तर ते अत्यंत चतुर राजकारणी देखील होते. त्यांना रायगडावर सुरू असलेल्या या हालचालींचा सुगावा लागला होता. आपले वडील गेलेत आणि आता आपलं स्वराज्य धोक्यात आहे हे ओळखून छावा सावध झाला होता. पण इथेच प्रश्न उभा राहतो, शंभूराजांना मारण्याचा आदेश नेमका कोणी दिला होता? कारस्थानी लोकांना वाटलं होतं संभाजी महाराज घाबरतील, पण इतिहासाने वेगळंच पाहिलं. संभाजी महाराजांनी उलट अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या समर्थकांनाच कैद केलं. त्या एका निर्णयाने त्यांनी सिद्ध केलं की शिवरायांचा मुलगा हा केवळ नावाचा राजा नाही, तो रक्ताचा छत्रपती आहे. जेव्हा संभाजी महाराज पन्हाळगडावरून रायगडाकडे निघाले तेव्हा त्यांना अडवण्याची हिंमत कोणाचीच झाली नाही. उलट स्वराज्यातील निष्ठावान मावळे आणि सैन्य शंभूराजांच्या पाठीशी उभे राहिले. शिकारी समजले जाणारे शंभूराजे आता शिकारी बनले होते. कारस्थान रचणारे स्वतःच्याच जाळ्यात अडकले होते. पण तरीही राज्याभिषेकापर्यंतचा प्रवास अजून धोक्यांनी भरलेला होता. अखेर तो ऐतिहासिक दिवस उजाडला, सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी. ज्या लोकांनी कारस्थान रचलं होतं त्यांना आता आपली चूक उमजली होती. त्यांना नमवण्यात आलं होतं. रायगडावर संभाजी महाराजांचा भव्य राज्याभिषेक झाला. मित्रांनो, हे कारस्थान जर यशस्वी झालं असतं तर कदाचित स्वराज्याचे तुकडे पडले असते आणि औरंगजेबाने त्याचवेळी महाराष्ट्र गिळला असता.
गादीवर बसताच संभाजी महाराजांनी पहिलं काम केलं ते म्हणजे स्वराज्याची विस्कटलेली घडी बसवणं. स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांना कठोर शिक्षा दिल्या गेल्या, कारण शंभूराजांसाठी गद्दारीला कुठलीच माफी नव्हती. हा राज्याभिषेक केवळ सोहळा नव्हता, हा फितुरीवर निष्ठेने मिळवलेला विजय होता. मित्रांनो, संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला हे शिकवतो की त्यांना फक्त बाहेरच्या शत्रूंशी नाही, तर आपल्याच माणसांच्या कारस्थानाशीही लढावं लागलं. तरी सुद्धा या छाव्याने नऊ वर्ष स्वराज्याचं रक्षण केलं. एक विचार करा, जर त्या दिवशी शंभूराजांनी ते कारस्थान मोडून काढलं नसतं तर आज आपला इतिहास काय असता? तुमच्या मते या कारस्थानामागे खरंच जबाबदार कोण होतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा इतिहास शाळेत शिकवला गेला नाही, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या राजाचा खरा इतिहास घराघरात पोहोचेल. अभिमानाने म्हणा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय. धन्यवाद.